महाराष्ट्र राज्यात दिशा देणारा शिवछत्रपतींचा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिन लोकोत्सव आणि वैशिष्ट्यपूर्ण उपक्रमाने साजरा केला जाईल असा निर्धार कोल्हापुरात करण्यात आला आहे. मराठा महासंघ व राजर्षी शाहू सलोखा मंचतर्फे सहा जूनला होणाऱ्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक दिनाच्या पार्श्वभूमीवर शाहू स्मारक भवन येथे विविध सामाजिक आणि राजकीय पक्षाच्या वतीने बैठक संपन्न झाली. त्यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
यंदा शिवराज्याभिषेक दिनाला तीनशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. त्यामुळं कोल्हापुरातील सर्व जनतेच्या वतीनं रिव शिवराज्याभिषेक सोहळा एक अद्भुतपूर्व आणि प्रचंड ताकदीनं करण्याचा निर्णय कोल्हापूरकरांच्या एकजुटीमध्ये आज ठरवण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभा करत असताना बारा बलुतेदार विविध जाती धर्मांना एकत्र करणारा महाराष्ट्र धर्माची स्थापना केली. तो महाराष्ट्र धर्माची जी काय संकल्पना आहे ती पुन्हा एकदा जागरच्या रूपानं समाजात न्यायची आहे, कारण समाजाचा एकोपा असाच ठेवायचा आहे. त्यामुळं आजच्या या बैठकीत कोल्हापूरची ही जी काय राज्याभिषेक मिरवणूक आहे ही बारा बोलदार अठरा आलुतेदार सह सर्व जनता ह्यामध्ये पारंपरिक वेशभूषेमध्ये आणि कुठलाही डामडोल न करता एक शिवकालीन असा बाज या मिरवणुकीत येणार आहे. यामध्ये घोडे स्वार असणार आहेत, त्याचबरोबर महिलांची लेझीम असणार आहे, शिवकालीन मर्दानी खेळ असणार आहेत, फेटे बांधून मावळे बांधून आणि याबरोबर या वर्षी तीनशे पन्नास वर्ष असल्यामुळे तीनशे पन्नास बालकं बाल शिवाजीच्या वेशभूषेमध्ये सहभागी होऊन एक आकर्षण समाजाला ठरणार आहे. आणि त्याचबरोबर शक्तिभक्तीचा संगम छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या स्वराज्य संकल्पनेतून ही जी शक्ती एकत्र आली आहे ते वारकरी जवळजवळ एक हजारपेक्षा जास्त यामध्ये सहभागी होणार आहेत. असा वैशिष्ट्यपूर्ण असा या वर्षीचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा होणार आहे आणि त्यामध्ये जनतेनं मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं मी आवाहन करीत आहे.